नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, ऊस शेतीतील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे योग्य ऊस जातीची निवड. तुम्ही ऊसाची निवडलेली जात ठरवते की उत्पादन किती येईल, साखरेचं प्रमाण किती असेल आणि पिकावर कीड रोगांचा प्रादुर्भाव किती होईल. महाराष्ट्रात शेतकरी प्रामुख्याने कोइंबतोर 86032, कोइंबतोर 740, कोइंबतोर 8014 आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट 12121 या जातींची लागवड करतात. यामध्ये कोइंबतोर 86032 सर्वाधिक लोकप्रिय आहे, कारण ती जास्त उत्पादन देते, चांगला साखर उतारा मिळवून देते आणि अनेक भागात योग्य ठरते. उत्तर प्रदेशात प्रामुख्याने कोइंबतोर 0238, कोइंबतोर J64, Coimbatore 98014 या जातींची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते. तर कर्नाटकमध्ये कोइंबतोर 86032, कोइंबतोर VC 18061, Coimbatore VC 119 आणि कोइंबतोर 0212 या जाती शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय आहेत. याशिवाय टिश्यू कल्चरच्या मदतीने तयार केलेल्या बियाण्याचा वापर मोठ्या प्रमाणावर होतोय. टिश्यू कल्चरद्वारे तयार केलेले रोपे रोगप्रतिकारक, निरोगी आणि एकसंध असल्याने जास्त उत्पादन आणि उत्तम दर्जाचा ऊस मिळतो असे दिसून आले आहे. जातीची निवड करताना शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं: जास्त उत्पादन क्षमता, जास्त साखर टक्का, सामान्य कीड व रोगांना प्रतिकार क्षमता, स्थानिक हवामान आणि जमिनीशी सुसंगतता. सिंचित भागात शेतकरी लवकर परिपक्व होणाऱ्या व जास्त उत्पादन देणाऱ्या जाती निवडू शकतात, तर दुष्काळी भागात कोरडवाहू कठीण परिस्थितीला तोंड देणाऱ्या जातींची लागवड करावी. नेहमी प्रमाणित बियाणेच वापरा. विश्वसनीय स्रोत जसे की साखर कारखाने किंवा प्रमाणित ऊस संशोधन संस्था व प्रमाणित रोपवाटिका यांच्याकडूनच बीजसाठा घ्या. जुनं, रोगट किंवा कुठल्याही अनोळखी शेतातून घेतलेलं मिसळ बियाणं वापरू नका. योग्य जातीची निवड म्हणजे कमी नुकसान, जास्त नफा आणि साखर कारखान्यासाठी उत्तम दर्जाचा ऊस. पुढच्या व्हिडिओत आपण पाहूया ऊसाच्या बियाण्याची प्रक्रिया व लागवड कशी करावी. नियमित ऊस शेतीची माहिती जाणून घेण्यासाठी PlanetEye Farm AI चॅनलला फॉलो करा.